एसटी महामंडळ आता चालवणार राज्य शासनाचे अधिकृत यात्री ॲप. चालकांचा सन्मानजनक मोबदला आणि प्रवाशांना सुरक्षित, विश्वासार्ह सेवा देण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र शासन मोठा निर्णय घेणार आहे. मंत्रालयात पार पडलेल्या उच्चस्तरीय बैठकीत छावा यात्री ॲप या नावाचे एक शासकीय प्रवासी ॲप सुरू करण्याचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात आला आहे. या बैठकीस आमदार Pravin Darekar, परिवहन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव संजय शेट्टी, परिवहन आयुक्त विवेक भीमवार आणि एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. हे ॲप महामंडळामार्फत आणि राज्य परिवहन विभागाच्या सहकार्याने सुरू करण्यात येणार आहे. यामागचा मुख्य उद्देश एक, प्रवाशांना अधिक आणि विश्वासार्ह, सुरक्षित आणि पारदर्शक सेवा देणे. दोन, चालक वाहकांना रोजगार व सन्मान देणे. तीन आणि एस टी महामंडळांनी उत्पन्नाचा नवा स्रोत निर्माण करणे. बैठकीत जय महाराष्ट्र, महाराईड, महागो, महायात्री, छावा यात्री अशा विविध पर्यायांवर चर्चा झाली. अखेरीस छावा यात्री ॲप हे नाव एकमताने निश्चित करण्यात आलं. हा प्रस्ताव आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar यांच्या अंतिम मान्यतेसाठी सादर केला जाणार आहे. यानंतर लवकरच हे ॲप कार्यान्वित होईल. या ॲपच्या माध्यमातून प्रवाशांना ओळखीच्या आणि विश्वासार्ह चालकांची सेवा मिळते. तसेच तरुण तरुणींना रोजगाराच्या संधीही मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतील. विशेष बाब म्हणजे मुंबई बँकेच्या सहकार्याने या ॲपमध्ये सहभागी होणाऱ्या स्थानिक तरुणांना आर्थिक पाठबळ दिले जाणार आहे. याची ग्वाही आमदार परि Pravin Darekar यांनी दिली आहे. हे शासकीय ॲप केवळ एक सेवा नव्हे, तर राज्याच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचे सुधारणा, नवा रोजगार आणि आर्थिक संधी घेऊन येणारा महत्त्वाकांक्षी टप्पा ठरणार आहे. परिवहन मंत्री यांनी घेतलेल्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्कीच कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी M S R T C Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.